नमस्कार, मी Alka Kolape Mangale. आज तीन जानेवारी, आज सावित्रीबाई फुले यांचा स्मृती दिवस आहे. अर्थात सावित्रीबाई उत्सव हा आपल्या संपूर्ण भारतात साजरा केला जातो. तर मला असं वाटतं की आपल्या घराघरात सुद्धा आपण तो साजरा करायला हवा. ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले हे जर नसते तर आपण आपलं शिक्षण घेऊ शकलोच नसतो. त्यांनी शिक्षणाचा एवढा प्रचार केला, प्रसार केला. अहो, तुम्हा आम्हाला आणि भारतातल्या सगळ्या महिलांना शिक्षणाचा अधिकार त्यांनी प्राप्त करून दिला आणि म्हणून त्यांची आठवण आपण काढणं हे अत्यंत गरजेचं आहे. खरं आज मी अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांचा एक व्हिडिओ पाहिला, तर त्यांनी असं सांगितलंय की दरवर्षी मी कपाळाला चिरी लावते आणि माझ्या घरातल्या ज्या काही भगिनी आहेत त्यांनासुद्धा मी चिरी लावायला भाग पाडते आणि माझ्याबरोबर फोटो घ्यायला सांगते की जेणेकरून प्रत्येकीच्या मनामध्ये ही शिक्षणाची ज्योत तेवत राहिली पाहिजे. आणि म्हणून मी तुम्हा सगळ्यांना एक विनंती करते की तुम्हीसुद्धा अशीच चिरी लावा, आपल्या आजूबाजूच्या मैत्रिणींबरोबर एक फोटो काढा की जेणेकरून सावित्रीबाई फुले ह्या प्रत्येकीच्या मनामध्ये एक प्रेरणा निर्माण करतील. आणि म्हणून मी तुम्हाला त्यांच्या विचारांना, त्यांच्या प्रयत्नांना अभिवादन करून आपण हा उत्सव साजरा करूया. आणि एक आणखी एक कळकळीची विनंती की यासाठी आजच्या दिवशी तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर एक ज्ञानाची पणती लावा आणि त्यांच्या विचारांची प्रेरणा प्रत्येक घरामध्ये, प्रत्येकाच्या मनामध्ये प्रज्वलित होऊ द्या. हीच माझी एक विनंती आहे. धन्यवाद.